नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. शॉर्ट व्हिडिओ खाली ताईंची कमेंट आलेली की डिझाईन खूप छान आहे, tutorial दाखवा. तर आज आपण सुंदर आणि युनिक असं handmade mangalsutra तयार करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
चला तर मग material काय काय लागतं ते बघून घेऊ. 4 mm मोती, 6 mmचे टायर crystal,
and just become the right person that actually matters.
4 नंबरच्या end caps, त्यानंतर I pins,
Every day I drive my car to my little job
20 gauge wire, 1 mmचे golden money,
and I find some peace in the stations that I throw on.
3 mmचे golden money, wrapping wire.
But I wish there was a song with your name as the title.
36 इंचाची mangalsutra chain घेतली मी, तर साईज तुम्ही कोणती पण घेऊ शकता. आणि tools लागणार आहेत आपल्याला.
Oh yeah.
तर सगळ्यात अगोदर आपण
Wish there was a song with your name
wrapping वायरचा छोटा तुकडा कट करून घेणार आहोत अंदाजे,
as the title. Oh yeah.
आणि 4 mmचा एक मोती आणि 1 mmचा गोल्डन मनी ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर गोल्डन मनी वरच्या साईडला तसाच ठेवून खालच्या साईडला मोत्यामधून वायर पास करून घ्यायची. सुरुवातीला 4 बोटा इतका अंतर ठेवून हा मोती आपल्याला फिक्स करून घ्यायचा.
And the moods that I hate, I tend to embrace.
same तशाच पद्धतीने आपण दुसरा मोती आणि गोल्डन मनी ओवून घेतला.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down. I'm such a clown, but I've got no frown on my handsome face.
तर बघा, अशाच पद्धतीने आपल्याला हवे तेवढे आपण मोती ओवून घेऊ शकतो.
Why am I so freaking cute sometimes?
तर इथं मी टोटल 11 4 mmचे मोती ओवून घेतले आहेत.
Yeah.
तुम्ही जास्त पण ओवून मोठी साईज बनवू शकता.
I'm such a drama queen, I'm such a drama queen. And I wish
तर बघा, अशा पद्धतीने डिझाईन तयार झाली.
there was a
याचा आपल्याला सर्कल बनवून घ्यायचा आहे. शेवटचा मोती आणि पहिला मोती एकत्र बांधून घेऊन नंतर एका मोत्याच्या वरून एका मोत्याच्या खालून अशी wire wrapping करून घ्यायची आणि circle व्यवस्थित बांधून घ्यायचा.
make you strong, 'cause I'm tired of feeling lonely
बोटांचा सपोर्ट द्यायचा वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने.
and sad and depressed.
त्यानंतर आपण याच्या आतल्या बाजूने गोल्डन मण्यांचं सर्कल बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी 3 mmचे गोल्डन मनी टाकून घेतले.
La la la
व्यवस्थित बघायचं किती मणी बसतात ते. नंतर पहिल्या मण्यामधून वायर पास करून घ्यायची, म्हणजे असा गोल तयार होतो. आणि आता हे दोन्ही पण लेयर 3 ते 4 ठिकाणी आपल्याला बांधून घ्यायचे आहेत.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner and just become the right person that actually matters.
बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन दोन मोत्यांच्या गॅपमधून आपल्याला वायर खालच्या साईडने वरच्या बाजूने काढून आतल्या बाजूने ती अजून खाली काढून घ्यायची,
Every day drive my car to my little job, and I find some peace in the stations that I throw on.
म्हणजे दोन्ही लेयर fix बसतात. आता आपल्याला वायरचा जो छोटा तुकडा होता दुसऱ्या बाजूचा त्यामध्ये क्रिस्टल टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही कोणत्या पण रंगाचा crystal टाकून घेऊ शकता.
But I wish there was a song with your name as the title.
आणि तो बघा व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने पॅक करून घ्यायचा मध्यभागी.
I wish there was a song with your name as the title. Oh yeah.
आता त्यानंतर आपल्याला 1 mm चे गोल्डन मणी ओवून घ्यायचे, ते पण किती बसतात ते चेक करून त्याचा सर्कल बनवून घ्यायचा क्रिस्टलच्या वरच्या बाजूने.
And the moods that I hate, I tend to embrace. Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
आता हे सुद्धा आपल्याला त्याच्या बाहेरच्या सर्कलसोबत attach करून घ्यायचं आहे 3 ते 4 ठिकाणी.
I'm such a clown, but I've got no frown on my little face. Why am I so freaking cute sometimes, yeah.
बाहेरच्या साईडने वायर वर काढून घ्यायची आणि नंतर आतल्या बाजूने ती खाली ओढून घ्यायची दोन मण्यांच्या गॅपमधून.
I'm such a drama queen, I'm such a drama queen.
व्यवस्थित फिनिशिंग देत आपल्याला वायर रॅपिंग करून घ्यायचं आहे.
There was a song that I could make, it'll make you strong. 'Cause I'm tired of feeling low and sad and depressed.
बघा किती सुंदर डिझाईन तयार झाली.
I Gotta move on.
आपण दोन वाट्यांचे mangalsutra बनवत आहोत, त्यामुळं मी इथं सेम तशाच पद्धतीने दुसरी पण वाटी बनवून घेतली. आता ह्या वाट्यांना आपल्याला अडकवण्यासाठी हुक बनवायचे आहेत. इथं मी आय पिन्सचा यूज केला आहे, तुम्ही 20 गेजपासून सुद्धा हे हुक बनवू शकता. तर ज्या बाजूने लूप आहे त्या बाजूने तसंच ठेवून दुसऱ्या बाजूने आपल्याला प्लायरच्या मदतीने याचा गोल असा स्पायरल बनवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
आणि नंतर वरच्या साईडला 1 centimetre इतकं अंतर ठेवून
and just become the right person that actually matters.
ती वायर प्लायरच्या मदतीने सरळ करून घ्यायची. तर बघा, वर अडकवण्यासाठी लूप आणि खाली वाटी बांधण्यासाठी स्पायरल बनवून घ्यायचा आहे.
Every day, drive my car to my little job,
अशा पद्धतीने आपण बांधून घेणार आहोत.
and I find some peace in the stations that I throw on. But I wish there was a song with your name as the title.
तर बघा, अगोदर मी
Oh yeah. I wish there was a song with your name as the title.
हे फ्लॉवर वरच्या साईडने पॅक करून घेत आहे. छोटा वायरचा तुकडा होता त्या बाजूने आणि नंतर त्याचं शेवटचं टोक प्लायरने वरच्या साईडला दाबून घ्यायचं, म्हणजे ते नंतर लागत नाही.
Oh yeah.
तशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूची जी वायर शिल्लक आहे त्यापासून आपण
And the moods that I hate, I tend to embrace.
खालच्या स्पायरल बरोबर हे फूल व्यवस्थित अटॅच करणार आहोत.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
20 गेजच्या वायरपासून हुक बनवण्यासाठी आपण एका साईडला लूप बनवून घेणार आहेत आणि दुसऱ्या बाजूने असा सेम असा spiral बनवून घ्यायचा.
I'm such a clown, but I've got no frown on my little face. Why am I so freaking cute sometimes, yeah? I'm such a drama queen, I'm such a drama queen.
प्रत्येक गॅपमधून
And I wish
wrapping wire बाहेर काढून ती स्पायरलसोबत अटॅच करून घ्यायची
there was a song
आणि शेवटचा टोक प्रेस करून घ्यायचं.
that I could make,
तर बघा, सुंदर अशा आपल्या मंगळसूत्राच्या दोन वाट्या तयार झाल्या.
make you strong. 'Cause I'm tired
तर हे अटॅच करण्यासाठी आपण आता pendant बनवणार आहोत.
of feeling low
त्यासाठी अंदाजे मी इतकी वायर मोजून घेतली.
and sad and depressed. I gotta move on.
त्यानंतर एका साईडने सिंपल लूप बनवून घ्यायचा आहे. बघा, आता त्यामध्ये आपण वेगवेगळ्या कलरचे मोती, गोल्डन मणी किंवा क्रिस्टल आपल्या आवडीप्रमाणे टाकून पेंडंट बनवून घेणार आहोत. तर इथं मी 6 mmचा मोती, नंतर एक एंड कॅप, हिरव्या कलरचा क्रिस्टल, दुसरी एंड कॅप आणि नंतर एक वाटी,
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
एक 6 mmचा मोती, नंतर end cap crystal,
and just become the right person that actually matters.
end cap मोती, नंतर दुसरी वाटी आणि दुसऱ्या बाजूनेही सेम
And every day I drive my car to my little job, and I find some peace in the stations that I throw on.
तशाच पद्धतीने आपल्याला ओवून घ्यायचे. इथं कलर कॉम्बिनेशन आपण आपल्या चॉईसनुसार करू शकतो.
But I wish there was a song with your name as the title.
green आणि रेड हे कॉमन combination आहे.
Oh yeah.
तर बघा, मी आता शिल्लक राहिलेली सगळी तार यूज करून दोन्ही साईडला दोन लेअरचे असे
I wish there was a song with your name as the title.
व्यवस्थित असे लूप बनवून घेणार आहे फिनिशिंग देत.
And the moods that I hate, I tend to embrace.
तर बघा, आपलं सुंदर असं मोत्याचं पेंडंट तयार झालं. याला आपण आता मंगळसूत्राची चेन attach करून घेणार आहोत.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
खूप सोपं आहे. इथं तुम्ही वेगळा Jumping घेऊन सुद्धा अटॅच करू शकता.
I'm such a clown, but I've got no frown on my little face.
मी आहे त्याच mangalsutra चेनच्या जम्परिंगचं open करून ते
Why am I so freaking cute sometimes, yeah.
आपल्या मंगळसूत्राच्या पेंडंटला अडकवून घेणार आहे
Such drama queen, such drama queen.
दोन्ही लूपमध्ये, दोन्ही साईडने.
And I wish there was a song
तर बघा, जे आज पहिल्यांदाच या चॅनलवर आलेले आहेत त्यांनी
that I could make that'll make you strong.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ज्वेलरी मेकिंगचे
'Cause I'm tired, feeling low
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि comment करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा.
and sad and depressed.
त्यानंतर नेक्स्ट ट्युटोरियलबद्दल सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता.
I gotta move on.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.